संजय राऊत हे आपल्या सकाळच्या पत्रकार परिषदेत महायुतीवर टीका करताना दिसतात, गौप्यस्फोट करताना दिसतात आणि अनेक बाबींचा खुलासा सुद्धा करताना दिसतात. आता संजय राऊतांचं म्हणणं आहे की अमित शहांनी शिंदेंना तंबी दिली आहे. त्यांनी दावा केलाय शिंदेंना विमानातून उतरवलंय ते लोको पायलट झाले तसं राऊतांनी म्हटलंय.
आता त्यांचे पक्षप्रमुख जे आहेत अमित शहा, त्यांनी त्यांना तंबी दिली की फडणवीसांची चाकरी करा, नाहीतर सरकारमधनं दूर व्हा, तुमच्याशिवाय हे सरकार चालेल. मला माहिती आहे काय त्यांच्या चर्चा असतात त्या, फार शहाणपणा करू नका. त्याच्यामुळे आता हे खातेपिती घरं सोडून कसे निघतील बाहेर? त्यांनी त्यांच्या नेत्यांना सांगितलेलं आहे इथेच राहूया आपण, भांडी घासू, चाकरी करू, गुलामी करू, पण आता बाहेर पडता येणार नाही. समजून घ्या,
नाही, पूर्वी ते पायलट होते, आता को पायलट झाले असं त्यांच्याकडून.
ते लोको पायलट असतील, ट्रेनचे पायलट, बरं का, कारण त्यांना त्या विमानातनं उतरवलेलं आहे आणि त्यांना आता लोको पायलट केलाय. लोको पायलटचा अर्थ समजून घ्या.